नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, उद्या 22 तारखेला विदर्भ, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसे पाहिलं असता <clears throat> शेतकरी मित्र, पूर्ण भारतात उद्या 22 तारखेला पावसाचे वातावरण आहे आणि काही ठिकाणी एकदम उष्ण असे गरमीचे वातावरण आहे. तर शेतकरी मित्र, महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे, परंतु मध्य महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा यामध्ये खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस एकदम खूप अशी हवा राहणार आहे, तेज हवा राहणार आहे. तरी आपण याची नोंद घ्यायची की एकदम खूप अशी तेज हवा राहणार आहे. ही हवा ही केरळ तसेच मुंबई किनारपट्टी या भागामध्ये राहण्याचा अंदाज आहे आणि हा 22 तारखेचा हवामान अंदाज आहे. तर तसेच शेतकरी मित्र, 23 तारखेला देखील जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तर 23 तारखेला विदर्भात पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहणार आहे. त्या ठिकाणी 23 तारखेला पावसाचे प्रमाण नाही, परंतु मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 23 तारखेला. आणि 24 तारखेला देखील शेतकरी मित्र, 24 तारखेला देखील तसे पाहिलं असता बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 24 तारखेला विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी सर्वसाधारण ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि 24 तारखेला शेतकरी मित्र, 23 ते 24च्या दरम्यान केरळमध्ये पाऊस दाखल होण्याचा अंदाज आहे. खूप हवा आणि हवेच्या वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी जोरदार असा पाऊस होण्याची संकेत येतं. तसे पाहिलं असता शेतकरी मित्र, 25 तारखेला देखील काही भागात पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस 25 तारखेला जवळजवळ विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणीच 25 तारखेला पाऊस आहे. मराठवाड्यात पावसाचे प्रमाण हे 25 तारखेला खूप अल्प राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे 25 तारखेला. आणि शेतकरी मित्र, 25 तारखेपासून परत 26 तारखेला थोडे पावसाचे प्रमाण कमी होत आहे आणि काही भागामध्येच जास्त पावसाची शक्यता आहे 25 तारखेला. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. परंतु मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये 25 तारखेला पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता 25 तारखेला, 26 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. 26 तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ यात पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. हा पाऊस फक्त मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये 26 तारखेला पडण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, 27 तारखेला पण पाहिला असता 27 तारखेला देखील काय मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. फक्त मुंबई, कोकण, गोवा या भागामध्येच पावसाचे प्रमाण आहे. आणि अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.